आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
श्री.सप्तशुंगी गडावर चेंगराचेंगरीची शक्यता असा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तसे काहीही झालेले नसून फक्त गर्दी वाढली आहे. बॅरिकेडला जो दोर बांधला होता तो तुटल्यामुळे गर्दी पुढे सरकली आणि एका जागी जमली. बाकी काही झालेले नसून कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाही आहे. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाही आहे. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे.